तर आता पुढे आपण जैविक रोग नियंत्रणामध्ये असणारा पुढचा भाग म्हणजे जैविक रोग नियंत्रणाचे घटक. जैविक रोग नियंत्रणाचे घटक जसं आपण कीड नियंत्रणाचे पाहिले तसेच या चार पद्धतीमध्ये आहेत. कीड नियंत्रणाचे जसे पाहिले तसेच आपण या ठिकाणी रोग नियंत्रणाचे पण आहेत, जे जैविक आहेत. आपण त्यांचा वापर करून रोगाचं नियंत्रण करू शकतो पिकावरील. त्यांचा वापर करत असताना नेमकं काय आपल्याला ते माहिती नसतं, परंतु ते आपल्या जवळ असतं हे लक्षात घ्या. सगळ्यात महत्वाचं आहे, पहिले चार घटक दिलेले या ठिकाणी. अ बुरशी ऑब्लिक कवक, 2 ब जीवाणू, 3 क विषाणू आणि ड जे दिलेला आहे चौथा घटक जैविक घटकाचा, तो म्हणजे वनस्पती व वनस्पतीजन्य घटक. आता या चार पैकी अनुक्रमे कोण कोण याच्यामध्ये प्रभावी ठरतं, त्यामध्ये पहिलं बुरशी व कवकामध्ये ट्रायकोडर्मा अतिशय प्रभावी असणार आहे, याच्याविषयी मी सविस्तर बोलेन. ब जीवाणू सुडोमोनास बॅसिलस, पहिला तो सुडोमोनास किंवा बॅसिलस. कीड नियंत्रणामध्ये मी बीटी विषयी तुम्हाला मी बोललो, तो व्हिडिओ अजून आवर्जून पहा. परत लक्षात घ्या की जसं मी कीड नियंत्रणाच्या बाबतीत मी तुम्हाला सांगितलेलं आहे घटक, जैविक कीड नियंत्रणाचे घटक, तेच इथंही लागू होतात, फक्त थोडासा बदल आहे तो या प्रमाणे आहे. म्हणजे त्यासारखा साम्य आहे, तसा आहे परंतु त्यासारखा नाही, असंही समजून घ्या. म्हणून अगोदर जीवाणूमध्ये सुडोमोनास बॅसिलस अजूनही येऊ शकतात, असे 4 ते 5 आहेत, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात जीवाणूचा वापर आपल्या भारतामध्ये करत नाही, कारण त्या पद्धतीने त्या ठिकाणी त्याचं नियंत्रण मिळवणं पुढे वाढू शकतं, परिणामी अडचणी आहेत. मग विषाणूमध्ये कीटक, आता कीटक का दिले? काही कीटक काही विषाणूंना एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी वाहून नेण्याचं काम करतात, म्हणजे कीटक हा त्या विषाणूचा वाहक बनतो, म्हणून त्याला कीटक म्हटलेलं आहे. मग तो कोणता कीटक असेल त्या ठिकाणी गेल्यानंतर कळेल. आता ते चौथा येतं ते म्हणजे वनस्पती व वनस्पतीजन्य घटक. आपल्या जवळ सगळ्या निसर्गामध्ये वनस्पती आहेत, जसं कडुलिंब, लसूण, मिरची, तंबाखू, धोत्रा, एरंडी, तुळस यांचा वापर कशासाठी करायचा आहे तो आपण तो सविस्तर गेल्यानंतर समजू. आता आपण वरून पहिल्या गटामध्ये जाऊ, तो म्हणजे बुरशी किंवा आपले त्याला कवक म्हटलेलं आहे, कवक म्हणा कावक म्हणा, त्याची एक वाढ होणार आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात प्रभावी असलेला तो म्हणजे ट्रायकोडर्मा. आता या ठिकाणी पहिल्या वर्गामध्ये म्हणजे बुरशीचा जो वर्ग आहे हा घटक जैविक घटकामध्ये पहिलं हे लक्षात ठेवा, हे जगतात कसे? हे ट्रायकोडर्मा ही मित्र गटातली बुरशी. ही काय आहे? मित्र गटातली बुरशी. ही कुणाला खाते? शत्रू गटातील जी काही पिथियम, फ्युजेरियम, स्क्लेरोशियम यांची जी काही तंतुमय वाढ झालेली असेल, ही मित्र बुरशी शत्रू किडी बुरशीच्या याला खाऊन ती जगते. स्वतःचं अन्न स्वतः तयार करू शकत नाही शत्रू, म्हणून ती पिकावर जगते. पण ही कोणाला खाते मित्र? ती शत्रू बुरशीला खाते. मी जे नावं सांगितले तुम्हाला, आणि याच्या अगोदरही मी त्या बुरशीची नावं कीड नियंत्रणाच्या घटकामध्ये सांगितलेली आहे. ही त्यांना खाऊन जगते. मग ही ट्रायकोडर्मा एवढं काम करते, मातीमध्ये एकदा शिरली तर पुन्हा मृदाजन्य रोग किंवा हानिकारक गटातील बुरशीमुळे, शत्रू बुरशीमुळे आपल्या पिकावर मर, मुळकूज, खोडकूज असे रोग त्या ठिकाणी आपल्याला दिसून येणार नाही. सगळ्यात महत्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं काय करते ही बुरशी, असा एक तंतू असतो त्याचा, आणि तो तंतू पूर्ण याच्यावर तयार करून, तंतू तयार करून त्या ठिकाणी त्याच्यावर जाळं बनवते. पहिले ती काय करणार, शत्रू बुरशीच्या भागावर ती अगोदर त्याचं तंतुमय युक्त भाग त्याचं जाळं बनवते, आणि जाळं बनवणं त्याला पेशीद्रवात जाण्यासाठी आपल्या शरीराचा एक सूक्ष्म तंतू, सुईसारखा धागा, तो आत टोचते, आणि आत टोचला गेल्यामुळं आतील रोगजंतूच त्या ठिकाणी काय करतात, तिथल्या तंतूचं विघटन करायला सुरू करतात, म्हणजे मारायला सुरू करतात. अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी विचार जर केला तर आपल्याला प्रभावीपणे, आता उदाहरणार्थ मी एक उदाहरण सांगायचं म्हणजे तुमच्या पुस्तकामध्ये पण आहे, तंबाखूवर पीक जे काय आहे आपल्या महाराष्ट्रात हे पीक दिसत नाही कारण आपल्याकडे बंदी आहे. रोपावरील मर रोग जो काय आहे हा तयार मारण्यासाठी ट्रायकोडर्मा हार्जियानम हा प्रतिजीव आहे. ट्रायकोडर्मा हार्जियानम तो उपयोग त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात करतात. आता या ठिकाणी हे काय करतात, त्या पिकाच्या मुळीवर जाऊन बसतात. या बाजूला जी काही पिकाची मुळी आहे आणि ही मुळीवर जाऊन बसल्यामुळे त्याचं तंतू बाहेरच्या दिशेने तयार करतात, वलय तयार करतात. जसं मी अशी एक मुळी आहे आणि त्याच्या बाजूनं हे वलय तयार होईल त्या ठिकाणी. कशाचं? ट्रायकोडर्माच्या बुरशीचं. ही कोण आहे? मित्र बुरशी आहे.
मग इथं दुसऱ्या शत्रू बुरशीला यायचं कामच ठेवत नाही. आपल्याला पाहायचंय ते म्हणजे जगाच्या पाठीवर या बुरशीनाशकाचा जैविक बुरशीनाशक म्हणून ट्रायकोडर्मा शोध लागलाय, ही खूप मोठी गोष्ट आहे. पहा, लक्षात घ्या, कधी काय होतंय, पाण्याचा निचरा जर झाला नाही शेतातून तर तिथं तिथली वनस्पती किंवा ते झाड किंवा त्या पिकाचं झाड पिवळं पडायला सुरू होतात, पाणी वाढ बंद होते. जास्त पाणी झालं तर मुळं कुजायला सुरू होतात, म्हणजे सडायला सुरू होतात, मूळकूज होते, नंतर त्याचा परिणाम खोडकूज होते. हे कारण आहे. परंतु तिथे येणारी जी शत्रू बुरशी आहे, पिथियम आहे, स्क्लेरोशिया आहे, फ्युझेरियम आहे, या गटातल्या आलेल्या ज्या बुरशी आहेत या पिकांना संपवण्याच्या मुळ्यांना काम करत असतात. त्यासाठी त्याला प्रतिस्पर्धी जीव म्हटलं तर मित्र बुरशी ट्रायकोडर्मा. ट्रायकोडर्मा ही मातीत वाढणारी बुरशी आहे. काय माहिती ट्रायकोडर्माविषयी सविस्तर? मातीत वाढणारी बुरशी आहे, सविस्तर माहिती घेऊया त्याच्याविषयी. ही परोपजीवी बुरशी आहे. कोणत्या गटातली आहे? परोपजीवी. परोपजीवी गटातील बुरशी आहे. परोपजीवी गट म्हणजे काय, मी तुम्हाला त्याची व्याख्या त्या मागच्या ह्याच्यामध्ये सांगितलेली आहे. आता ही परोपजीवी बुरशी ती फार जलदरित्या वाढते. काट्याने काटा कसा काढायचा असं माहिती तर ही ट्रायकोडर्मा आहे. ऑटोमॅटिक त्या ठिकाणी मातीमध्ये त्यांची संख्या म्हणजे त्या ठिकाणी जाळं बनत राहणार आणि इतर बुरशी, अपायकारक बुरशींना ती काय करणार, खाऊन घेणार. त्याचा जीवनक्रम, ट्रायकोडर्मा स्वतःचा जीवनक्रम परोपजीवी गटातली असल्यामुळे तिथे त्या मातीमध्ये त्या शत्रुकिडी शत्रू बुरशीवर स्वतःचा जीवनक्रम पूर्ण करणार, त्याच्यावर जगेल, अपायकारक बुरशींना नष्ट करण्याचं काम करते ही ट्रायकोडर्मा. सर्वात सफल असणार हे ट्रायकोडर्मा आहे पहा, परोपजीवी गटातलं बुरशीनाशक. आणि हे कोणतं आहे? हे जैविक आहे, हे विष नाही. प्रत्येक शेतकऱ्याने याची, मी तर म्हणतो, बीज प्रक्रियापासून ते शेवट शेतामध्ये पीक काढणीपर्यंत गरज वाटल्यास त्याचा वापर करणं गरजेचं आहे. बाजारात गेलो तर आज आपल्याला जसं आपल्याकडे रिडोमिल नावाचं बुरशीनाशक मिळतं, ॲल्युमिनियम फॉस्फाईड, 3-3 हजार रुपये लिटर याप्रमाणे औषधं आज बाजारामध्ये आहे. या औषधं आणण्याची गरज नाही, त्याला पर्याय काय, काय पैसा आहे याचा? आपल्या विद्यापीठाच्या जैविक नियंत्रण प्रयोगशाळेत गेलो ना तर तिथं आपल्याला खूप झालं तर 200 रुपये किलोप्रमाणे मिळतात. शेतकरी मित्रांनो, तुम्ही याचा वापर करा. मी याच्या अगोदर नावं याची सगळी सांगितलेली आहे. विद्यार्थी मित्र, तुम्ही याचा वापर करा, तुमच्या शेतावर प्रयोग करून पहा. एक नाही दोन वेळेस केला तर तुमच्या शेतावर हानिकारक गटातले जे काही बुरशी येणार आहेत आणि त्यामुळे पिकं मरणार आहेत, वाळणार आहेत, ते होणार नाही. म्हणून ट्रायकोडर्मा हे एक प्रभावी असणार परोपजीवी गटातलं बुरशीनाशक आहे.
ही थोडक्यात म्हटलं तर या ठिकाणी याच्या वेगवेगळ्या जाती आपल्याला मानल्या जातात. ट्रायकोडर्मा व्हिरिडी आहे. जाती कोणत्या आहेत? ट्रायकोडर्मा व्हिरिडी. पहिली जात बघूया, जाती कोणत्या आहेत? परोपजीवी बुरशी आहे आणि बुरशीनंतर याच्या जाती कोणत्या? जाती कोणत्या? तर मी ट्रायकोडर्मा शब्द लिहित नाही, परंतु पहिली येतं व्हिरिडी. ट्रायकोडर्मा मी फक्त शब्द लिहितो व्हिरिडी, व्हिरिडी. नंतर ट्रायकोडर्मा व्हिरिडी नंतर व्हर्जियानम, दुसरी येते ट्रायकोडर्मा व्हर्जियानम, व्हर्जियानम. ट्रायकोडर्मा व्हर्जियानम नंतर तुम्हाला पुढची ट्रायकोडर्मा टमटम आणि कोणी. ट्रायकोडर्मा पुढची येते ट्रायकोडर्मा कोणी. ट्रायकोडर्मा कोणी आणि शेवटची येते ती म्हणजे अजून एक, ती म्हणजे ट्रायकोडर्मा लिग्नोरम. समजून घ्या, ट्रायकोडर्मा परोपजीवी गटातली बुरशी आहे, ही दुसऱ्या शत्रू बुरशीला खाऊन जगते आणि त्यांच्यावर स्वतःचा जीवनक्रम पूर्ण करते. परिणामी त्याच्या जाती कोणत्या? Trichoderma viride, Trichoderma harzianum, Trichoderma tantum, Trichoderma konii, Trichoderma lignorum. या वेगवेगळ्या हानिकारक गटातल्या बुरशींना नियंत्रित करण्यासाठी ट्रायकोडर्माचा आपण वापर करू शकतो आणि त्याचा एक प्रभावी वापर होऊ शकतो. याची माहिती का घ्यायची समजून घ्या. पुढे पुढचा मुद्दा आहे, ट्रायकोडर्मा ही बुरशी ट्रायकोडर्मिन, ग्लिओटॉक्सिन, व्हिरिडिन यासारखं प्रतिजैविक विष मातीत निर्माण करतं आणि विषारी द्रवामुळे हानिकारक गटातील बुरशीचा नाश होतो. विषारी नावाचं लक्षात घ्या, ट्रायकोडर्मा ग्लिओटॉक्सिन व्हिरिडिन नावाचं विष प्रतिजैविक मातीत सोडतं आणि त्यामुळं साहजिक आहे हानिकारक गटातले जे काही बुरशी त्या ठिकाणी वास्तव्याला आहेत त्यांना त्या ठिकाणी संपुष्टात आणतात. ही बुरशी आता बऱ्याच जणांना माहिती झाली नाही, ही दुसऱ्याला खाते म्हणल्यावर आपल्याला काही अडचण आहे का? काही अडचण नाही, घाबरण्याची गरज नाही. मानवाला कसलाही किंवा पर्यावरणाला अपायकारक नाही. दुसरी गोष्ट, रासायनिक द्रवापेक्षा सहज बुरशीला महत्व देता येईल, लक्षात घ्या, याला महत्व द्यायचं आहे. मर मुळकूज काय कंट्रोल होईल, नियंत्रण कशाचं करतं या बुरशीमुळे? मर, पिकात असणारी मर, मुळकूज, कोंब कुजणे, बेन कुजणे, खोड झडणे, पानगळ होणे आणि फुलगळ होणे या इत्यादी रोगावर आपल्याला संरक्षण करणारी एकमेव बुरशी म्हणजे ट्रायकोडर्मा. त्यानंतर पुढे ही बुरशी परोपजीवी असल्यामुळे तिचा जीवनक्रम सहजरित्या उपजीवी करणाऱ्या दुसऱ्या हानिकारक गटातल्या बुरशीवर जगते आणि त्यामुळे तिथं हानिकारक गटात असणाऱ्या बुरशीचा नायनाट होतो आणि पुढची पिढी बर्बाद होते, त्याची नष्ट होते. ट्रायकोडर्मा बुरशीचे कवक तंतू रोगाच्या मुळावर पातळ थरात वाढतात, त्यामुळे हानिकारक बुरशीचा कवक तंतू मुळामध्ये सहजरित्या प्रवेश करू शकत नाही आणि साहजिकच आहे पिकाच्या मुळाशी सशक्त वाढ होण्याला त्या पिकाच्या मदत होते. ट्रायकोडर्माची बीज प्रक्रिया करायची आहे शेतकरी मित्रांनो. उगवण शक्ती जी पिकाची किंवा त्या बियाण्याची आहे ती वाढेल, अंकुरण चांगलं होईल, म्हणजेच आपण पेरलेल्या बियाण्याची उगवण ही चांगल्या रीतीने झालेली आपल्याला दिसून येईल. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जर गेलो की नेमका वापर कसा करायचा लक्षात घ्या. जैविक घटकाचा अजून एक लक्षात घ्या, जसं ॲझोटोबॅक्टर मी जीवाणूविषयी बोलत होतो, तो मातीत संप्रेरक म्हणजे संजीवक सोडतो, तसंही ट्रायकोडर्मा पण तेच करतो. मुळाच्या परिक्षेत्रामध्ये झाडाच्या वाढवर्धक द्रव्य निर्माण करण्याची ताकद ट्रायकोडर्माची आहे, या परोपजीवी गटातील बुरशीची आहे. त्यामुळे अन्नद्रव्य जास्त प्रमाणात शोषले जातात आणि मुळाच्या संख्येत त्या ठिकाणी किंवा त्याच्या वाढीत लांबीत वाढ होण्याला मदत होते. जमिनीतील स्फुरद जो काही अन्न घटक आहे हा विरघळण्यासाठी उपयुक्त ठरतो. तसंच ही बुरशी मातीचा पोत सुधारण्यासाठी मदत करते. ही बुरशी मातीचा पोत सुधारण्यासाठी मदत करते. सगळ्यात महत्त्वाचं अजून एक राहिलं की ट्रायकोडर्मा बुरशी सूत्रकृमीवरही अतिशय प्रभावीपणे नियंत्रण मिळवून देते. पुढचा मुद्दा आहे पोत सुधारतो, सूत्रकृमी झालं. त्याच्यानंतर या ट्रायकोडर्मामुळे मातीतील सेंद्रिय पदार्थाचं विघटन वेगाने होतं आणि सेंद्रिय पदार्थाचं विघटन झाल्यामुळे ह्युमसचं प्रमाण वाढत गेलेलं दिसतं आणि याचा फायदा आपल्या मातीला सेंद्रिय खत लवकर तयार होण्यासाठी होतो, तयार होतो, करिता आपल्याला याचा वापर करत राहायचा. उदाहरणार्थ कंपोस्ट खत तयार करण्याच्या मी तुम्हाला 5 पद्धती सांगितल्या, त्यापैकी कोणत्याही 2 पद्धतीमध्ये आपण ट्रायकोडर्माचा जर वापर केला तर सेंद्रिय पदार्थ वेगाने कुजलेले आपल्याला निदर्शनास येतील आणि त्या पालापाचोळा कुजल्यामुळे, जसं आपण ऊसाची शेती, ऊसाच्या शेतावर आजकाल यांत्रिकीकरण बघतो, ऊस तुटून गेल्यानंतर त्याचा तोड झाल्यानंतर पाचरट त्या ठिकाणी शिल्लक राहतं. मग पाचरटाचं करायचं काय, तर कुट्टी मशीन येते, म्हणजे मागचा रोटावेटर सारखं यंत्र आहे दिसून येतं, त्याला कुजवण्यासाठी मातीत मिसळवण्यासाठी हे काम करतं. त्याच्यासोबत ट्रायकोडर्मा सोडा, ॲटोमॅटिक त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ते कुजलेलं दिसून येईल. तर आपण आजच्या भागामध्ये तुम्हाला फक्त या घटकाविषयी आपल्याला माहिती होणं गरजेची होती. हे 4 घटक आहेत. बुरशीमध्ये ट्रायकोडर्मा हा सगळ्यात प्रभावी आहे. याचा सविस्तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा आपण पुढच्या बाजूवर आपण अभ्यास करू. व्हिडिओ पूर्ण पहा, माहिती घ्या आणि अभ्यास करा. धन्यवाद.